आता नागपंचमी आहे, नागपंचमीसाठी आपण गव्हाची खीर बनवणार आहे. त्याच्यासाठी मी गव्हाची दलिया घेतलेला आहे, गूळ आहे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे केलेत, दालचिनी, वेलदोडा आणि लवंग आहे, काजू, बदाम आणि मनुके. हा दलिया आता आपण धुवून घेणार आहे. तूप टाकून घेऊया. दलिया धुवून घेतलाय. दलिया घेताना जरा जाडच घ्यायचा. फक्त एका पाण्याने दलिया धुवायचा आहे. आणि आता हा मी तुपामध्ये जरा परतवून घेते. 1.5 वाटी दलिया घेतलाय, 1.5 वाटी गूळ लागेल. हे प्रमाणे. खरं तर ही खीर करायची म्हणजे आदल्या दिवशी गहू असतो तो भिजवून ठेवायचा असतो आणि तो पाण्यातनं उपसून मिक्सरमध्ये काढून त्याला जरा जाडसर वाटून घ्यायचा असतो आणि मग त्याची खीर करायची असते. पण आजकाल दलिया विकत मिळतो, त्यामुळे सध्या ह्याच दलियाची खीर बनवतात, म्हणजे ती करायला सोपी जाते, त्यामुळे अशा दलियाची खीर करतात. नाहीतर खरं गहू घेऊन ते भिजत घालून त्याची जाड भरड काढून मगच ती दलियाची खीर करतात आणि ती खूप छानही लागते. पण हा रेडीमेड दलिया घेऊन खीर करणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 ते 2 कप पाणी टाकून घेऊया आणि पहिल्यांदा तो मी कुकरमध्ये 1 शिट्टी देऊन शिजवून घेणार आहे, म्हणजे करायलाही सोपं जातं आणि पटकन होतं. त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, अगदी किंचित, आणि कुकरची 1 शिट्टी काढून घेऊया. कुकरची शिट्टी झाली आहे, तुम्ही बघू शकता दलियात पाणी एकदम बरोबर झालं आहे व्यवस्थित. हे बघा, एकदम छान दलिया तयार झालेला आहे. गहू एकदम छान प्रमाणामध्ये व्यवस्थित तयार झाला आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण त्याची खीर करूया.
आता आपण एक मोठा चमचा तूप घेणार आहोत. साजूक तूप हे मी घरी काढलेलं आहे. हा एक मोठा डाव तूप घेऊया. मनुके नंतर टाकूया, जळतील म्हणून. त्याचप्रमाणे दालचिनी, लवंग, हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया, म्हणजे तुपामध्ये छान लालसर रंग येईपर्यंत. छान गुलाबीसर होईपर्यंत त्याला तळून घेऊया. आता आपण त्याच्यात हा 1.5 वाटी गूळ टाकून घेतला. जेवढी आपण गहू लापशी घेतली आहे तेवढा गूळ घ्यायचा आहे आणि हा गूळ त्याच्यामध्ये टाकून वितळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की करायला एकदम सोपं जातं. लापशीत गूळ टाकल्यानंतर तो वितळायला जरा त्रास होतो, त्यापेक्षा तुपामध्येच गूळ टाकून तो वितळून घ्यायचा आहे, म्हणजे करायलाही सोपं जातं. बघू शकता गूळ वितळलेला आहे. आता आपण त्याच्यात वेलदोडा टाकून घेऊया. आणि ही तयार केलेली जी लापशी आहे ती त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. ती पटकन मिक्स करून घेऊया. गूळ वितळायला त्रास होत नाही. हे बघा, अशा प्रकारे वितळलेल्या गव्हात लापशी टाकून ती आता 5 मिनटं आपण हलवून घेऊया, त्याच्यात मिक्स करून घेऊया आणि 5 मिनटं आपण तशीच ठेवूया. आता त्यात हे मनुके टाकून घेऊया. तुपात टाकल्यानंतर ते काळे होतात, त्यामुळे ते वरूनच टाकायचे. मनुके पण आपण मिक्स करून घेतलेत. दालचिनी वेलदोड्याचा पण स्वाद एकदम छान येतो. वेलची ते खोबऱ्याचे तुकडे दाताखाली पण छान लागतात. हे सगळं तुपामध्ये तळून मस्त लालसर होऊन चव चांगली येते. अशा प्रकारे आपली गव्हाची खीर तयार झाली आहे. आता ही खीर खाताना ताटलीत घेतल्यानंतर त्याच्यात वरून दूध मिक्स करून खातात, कारण ह्याच्यात जर दूध टाकलं तर गुळामुळे दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी ह्याच्यात दूध नाही टाकणार आहे. खाताना तुम्ही त्याच्यामध्ये दूध मिक्स करून ते खायचं आहे. तेव्हा आता तयार आहे आपली गव्हाची खीर. अशा प्रकारे तुम्ही खीर केलीत तर नक्की चांगली होईल, करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा तयार आहे गव्हाची खीर. तुम्ही बघू शकतात खिरीला आजूबाजूनी छान मस्त तूप सुटलंय, छान वास पण येतोय, अतिशय सुंदर दिसतेय. तेव्हा करून बघा, कमेंट्स द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला.
तेव्हा तयार आहे गव्हाची खीर, नागपंचमी स्पेशल. आता आपण त्याच्यावरती थोडंसं असं ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं नारळ आहे.